नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. आज सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. ज्या ज्या स्वातंत्र्यवीरांनी या मराठवाडा मुक्ती मुक्ती संग्रामसाठी आपलं बलिदान दिलेलं आहे त्यांच्या आज प्रति या ठिकाणी मराठवाडा मूर्ती स्मृतिस्तंभात या ठिकाणी अभिवादन देण्यासाठी पालकमंत्री संजयजी बनसोडे या ठिकाणी आले होते आणि त्या ठिकाणी या ठिकाणी आमचे स्वातंत्र्य सेनानी रामरावजी जाधव हे सुद्धा या ठिकाणी आले होते. आज ते उपस्थित आहेत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार.
आज सतरा सप्टेंबर हा मुक्तीसंग्राम दिन, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आहे.
इकडं पाहायचं समोर, इथं धरा, असं हलू नका.
या लढ्यासाठी हजारो मराठवाड्यातल्या लोकांनी आपले बलिदान दिले. आम्ही त्यावेळेला हिंगोली तालुक्यामध्ये राहत होतो. तर त्या ठिकाणी निजामाची जी सत्ता होती आपल्या हैदराबाद स्टेटमध्ये, तर ही उलथून टाकण्यासाठी आमच्या लोकांनी मोठ्या प्रमाणात बलिदान केले. तसेच
बोला बोला,
तसंच यामुळं सिव्हिल वार झाला आणि हा सिव्हिल वार झेलण्यासाठी मराठवाडा सक्षम होता. आमचे वडीलसुद्धा या लढ्यात होते. आमच्या वडिलांनी विनोबाच्या ना नादी लागून, विनोबाच्या संपर्कात येऊन त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ते सर्टिफिकेटसुद्धा नाकारलं.
इकडं उभा आहे.
अशा पद्धतीनं आमच्या इथले गंगाप्रसादजी अग्रवाल, आमचे वाईकर प्रभाकरराव हे सगळे आमच्या संपर्कात होते. मोठ्या प्रमाणात यामध्ये जीवितहानीसुद्धा झाली. त्याच्या अगोदर जे अत्याचार झाले, बाया बापड्यावरसुद्धा अत्याचार झाले, गुंडगिरी झाली, मोठ्या प्रमाणामध्ये घरफोडी झाली आणि या अन्यायामुळं लोक चौत चवताळून उठले आणि मराठवाडा मुक्त केला. मराठवाडा मुक्त झाल्यानंतरसुद्धा प्रश्न निर्माण झाले की काश्मीरचे हरिसिंग आणि निजाम उस्मान हे हे स्वातंत्र्य मिळाल्यानंतरसुद्धा आमच्यामध्ये येण्यासाठी तयार नव्हते, महा भारतामध्ये विलीन होण्यासाठी तयार नव्हते. परंतु नंतरच्या काळामध्ये मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात जनचळवळ झाली. या चळवळीचे नेतृत्व स्वामी रामानंद तीर्थ यांनी केले. परांजपे, अनंतराव भालेराव, गोविंदभाई सराफ यांनीसुद्धा मोठ्या प्रमाणात या लढ्यामध्ये भाग घेतला.
मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त आज सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आज या ठिकाणी राज्याचे पालकमंत्री या ठिकाणी अभिवादनासाठी आलेले होते. स्वातंत्र्य सैनिकाला सुद्धा त्यांनी भेट दिलेली आहे. त्याच्यातलेच एक स्वातंत्र्य सेनानी रामराव जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी माध्यमाशी मुलाखत दिलेली आहे. दुसरे सामाजिक कार्यकर्ते समविचारी मंचचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सुभाषजी पांचाळ या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण जाणूया काय सांगतात.
आज सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. खऱ्या अर्थानं मराठवाडा मुक्ती संग्राम दिन झाल्यानंतर ह्या मराठवाड्याचं सुजलाम सुफलाम सर्व स्तरावरती प्रगती व्हावी म्हणून शासनानं विविध योजना राबवल्या. त्याचाच एक भाग म्हणून आज औरंगाबाद येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे व त्यांचे सर्व सहकारी त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाड्यासाठी घोषणा करतील. त्याच अनुषंगाने या क्रांतिकारी ह्या शहरामध्ये स्वातंत्र्य सेनानी असतील, साथी रामरावजी जाधव असतील, अन्य असतील, त्यांच्या प्रयत्नातनं आज हा जो मराठवाडा सुजलाम सुफलाम क्रांती हरित क्रांतीचा जो जिल्हा आहे या ठिकाणी विविध योजना आज ह्या पालकमंत्री संजयजी बनसोडे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण झाला आणि विकासाचा गंगा निश्चितच ह्या जिल्ह्याची विकासप्रिय जी होईल अशा पद्धतीचे ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी शुभकामना दिल्या आणि सर्व जनतेस शुभेच्छा देऊन आज हा समारंभ कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
अजूनही काही सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी जुडलेले आहेत, आपण त्यांची सुद्धा प्रति घेणार प्रतिक्रिया घेणार आहोत. स्वच्छता दूत कावळे मामा या ठिकाणी उपस्थित आहेत. ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतभर आपलं हातामध्ये झाडू घेऊन मोफत अशी सेवा करत असतात. संत गाडगे बाबा यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी हे अभियान चालू केलेलं आहे. विनामूल्य सेवा ते करत असतात आणि महाराष्ट्र शासनाने त्यांचीही दखल घ्यावी असं माध्यमाच्या वतीनं मी सांगतो. आणि आपल्यासोबत आहेत, काय सांगतात ते?
सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आज शहात्तरवा मुक्ती संग्राम दिन आज सर्वांनी साजरा केला आहे. माननीय पत्रकारगण, मीडियागण, सर्व समाजसेवक, थोर पुरुष सर्व त्यांच्या यांना नमन दिलेलं आहे. व बाबांनो, मी गेल्या तिसऱ्या पिढीपासून माझी स्वच्छता चालू आहे. अगोदर माझ्या आजोबाने केली, नंतर माझ्या आईने स्वच्छता केली, नंतर मी स्वच्छता करत आहे. लगभग वीस वर्ष होऊन गेले माझ्या स्वच्छतेला. मी भारत देशामध्ये संपूर्ण कानाकोपऱ्यात जाऊन स्वच्छता करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वतंत्र दिव दिवस आहे सतरा सप्टेंबर. पहिला हा म पूर्ण मराठवाडा निजामाच्या ह्याच्यात होता. त्याच्यानंतर स स्वतंत्र सैनिकांनी लढा देऊन हा मराठवाडा मुक्त केला. त्याबद्दल मी सर्वात प्रथम त्यांचा धन्यवाद मानतो आणि सर्व जनतेस मराठवाडा मुक्ती दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मी रुग्ण सरफराज.
या भाले.
महारा मराठवाडा मुक्ती संग्राम, कारण ह्या तिथे आता मी ग्रामीण भागामधून आलेलो आहे, कारण इथं झेंडावंदन ही झालेली आहे पालकमंत्री बनसोडे साहेबाच्या हातानं. आणि इथे ज्येष्ठ ना ज्येष्ठ स्वतंत्र सैनिक साथी रामराव जाधवसुद्धा साहेब आहेत, यांनीसुद्धा यांची आम्ही भेट घेतली. बऱ्याच समाजसेवक, बरं स्वच्छता अभियान राबविणारे, गाडगे महाराजाचे वंश चालवणारे, तसेच हे बी इथं उपस्थित आहेत. तसेच सुभाषराव पांचाळ साहेबसुद्धा आहेत. नेहमी आम्ही इथं येतो. एवढंच माझ्या परभणीकरांना मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या शुभेच्छा देऊन स्वतंत्र दिनानिमित्त आज इथंच माझे दोन शब्द संपले.
पुढे पालकमंत्री परभणी हे स्वातंत्र्य सैनिक, शहीद जवान यांचे वीर पत्नी वारस
हा माझ्या फुल करून क्लोज करा.
सर्वांची भेट घेतील.
मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त या ठिकाणी अनेक मान्यवरांची उपस्थिती झाली होती. त्यामध्येच आपल्या परभणीचे पालकमंत्री संजयजी बनसोडे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मराठवाडा मुक्ती संग्राम स्तंभात मानवंदना देण्यात आली आणि या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्याच्या वतीने त्यांच्या आपण भावना जाणून घेतलेल्या आहेत. आपल्यासोबत हे सर्व कार्यकर्ते मराठवाडा मुक्ती संग्राममध्ये जे रामराव साथी आहेत ते या ठिकाणी उपस्थित, त्यांचं सुद्धा आपण मनोगत घेतलेलं आहे. Parbhani news, cameraman Umesh Agarwal, Parbhani.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.